D-Stone Tires, ride with confidence. Quality, durability, reliability. R I B, X L, Classic Plus, Sport Plus, Super Grip, Extra Mile. Specially made tires, D-Stone. Dhanani Auto Private Limited. Use D-Stone tires, ride with confidence. D-Stone tires, ride with confidence.
आपण पाहत आहात प्रगल्भनायक न्यूज. प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भनायक न्यूज. प्रगल्भनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी कविता आपल्यासोबत. स्टंटबाज रोड रोमियोंची वरात पोलीस ठाण्याच्या दारात. कॉलेज परिसरातील सडकसख्याहरींवर पोलिसांचा वॉच. नरेंद्र दीक्षित, प्रगल्भनायक न्यूज नेटवर्क, आटपाडी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रगल्भनायक न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कोरोना महामारीनंतर शाळा कॉलेजचे विशिष्ट वर्ग सुरू झाले आहेत. बरेच दिवस अध्यापनाच्या कामकाजात खंड पडलेली महाविद्यालये आता कॉलेज तरुणाईने गजबजू लागली आहेत. दीर्घकाळाच्या सुट्टीने तळावलेले कॉलेजचे रोड रोमियो आता कॉलेज परिसरात स्टंटबाजी करण्यास पुढे सरसावू लागले आहेत. परंतु अशा स्टंटबाजी करणाऱ्या रोड रोमियोंवर पोलिसांचा चांगलाच वॉच असून तडाख्यात सापडलेल्या नगाला पोलिसी झटका सोसावा लागत आहे. आटपाडी येथे पोलीस अधिकाऱ्यांनी अशी घटना घडू नयेत म्हणून चाप बसवण्यासाठी कारवाईचा धडाका सुरू केला आहे. महाविद्यालयीन युवतींच्या आजूबाजूने गाड्या पळवणे, विनाकारण पाठलाग करणे, छेडछाड करणे अशा प्रकारांबाबत पोलीस दक्ष असून तडाख्यात घावलेल्या सडकसख्याहरींना खाकीचा प्रसाद देत आहेत. यामुळे त्यांच्यासोबत असलेले सगळेही सावधगिरी बाळगून संचार करीत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांनी श्रीमंत बाबासाहेब देशमुख महाविद्यालय परिसरात कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे असे रोड रोमियो आता टांग्याच्या घोड्याप्रमाणे स्ट्रेट फॉरवर्ड चालू लागले आहेत.
सध्या शासनाच्या परवानगीने कॉलेज शाळा चालू झालेल्या आहेत. तरी सर्व तरुण विद्यार्थ्यांना आव्हान आहे की अ, कॉलेजच्या आवारामध्ये किंवा कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये बाहेरच्या बाजूला जी गर्दी केली जाते ते गर्दी करू नये. तसेच अ, कॉलेजच्या मुलींची छेड काढण्यासाठी काही रोड रोमियो येऊन कॉलेजच्या बाहेर बसलेले असतात, त्यांच्यासोबत कॉलेजचे विद्यार्थीही थांबलेले असतात. तर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आव्हान आहे की त्यांनी अशा रोड रोमियोंसोबत थांबू नये, त्यांच्या संगतीत राहू नये, जेणेकरून आपल्यावर कारवाई होईल. जे रोड रोमियो सापडतील त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आहोतच. तसेच वि मुलींनाही सूचना आहे की त्यांनी त्यांच्या अ, पालकांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे घरी जाणं येणं करावं. तसेच अ, इतरत्र कुठेही फिरत बसू नये आणि जे रोड रोमियो सापडतील त्यांच्यावर आम्ही अ, आटपाडी पोलीस स्टेशनला क- गुन्हे दाखल करून तसेच त्यांच्यावर जे विना नंबरच्या गाड्या फिरवतात त्यांच्यावर अ, मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे कारवाई करणार आहोत.
तरी अ, विद्यार्थ्यांच्या पालकांनाही सूचना आहेत की त्यांनी त्यांच्या मुलांना सूचित करावं की ते विनाकारण वा वाईट मुलांच्या संगतीत राहू नये, जेणेकरून त्यांच्या पुढे पुढील भविष्यावर त्याचे वाईट परिणाम होते.
धन्यवाद. पाहत रहा प्रगल्भनायक न्यूज. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.